श्रीमद्भागवत महापुराणे स्कंध पहिला अध्याय अठरावा. राजा परीक्षिताला शृंगी ऋषीचा शाप. सूत म्हणाले, अद्भुत कर्म करणाऱ्या भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने राजा परीक्षित मातेच्या गर्भात अश्वत्थामाच्या ब्रह्मास्त्राने जळूनही मरण पावला नाही. ब्रह्माच्या शापाने त्याला दंश करण्यासाठी तक्षक आला. त्यावेळी प्राण जाण्याच्या मोठ्या भयानेही तो भयभीत झाला नाही, कारण त्याने आपले चित्त भगवान श्रीकृष्णाच्या चरणी समर्पित केले होते. त्याने सर्वांची आसक्ती सोडली. गंगातटावर जाऊन श्रीशुकदेवाचे शिष्यत्व पत्करून त्यांच्याकडून भगवंताचे स्वरूप जाणून आपल्या शरीराचा त्याग केला. जे लोक भगवान श्रीकृष्णाच्या लीला कथन करीत राहतात, त्या कथामृताचे नेहमी पान करतात आणि त्यांच्या चरणकमलाचे स्पर्शन करतात, त्यांना अंतकालीही मोह होत नाही. जोपर्यंत पृथ्वीवर अभिमन्युपुत्र महाराज परीक्षित सम्राट होते, तोपर्यंत सर्वत्र राहूनही कलीचा काही प्रभाव पडला नाही. ज्या दिवशी ज्या क्षणी भगवान श्रीकृष्णाने पृथ्वीचा त्याग केला, त्याचवेळी अधर्माचे मूळ कारण असलेले कलियुग आले होते. भ्रमरासारखे सार ग्रहण करणाऱ्या सम्राट परीक्षिताने कलीचा द्वेष केला नाही, कारण कलियुगाचा एक गुण आहे की कलियुगात केवळ संकल्पाने पुण्यकर्माचे फळ मिळते, परंतु पापकर्माचे फळ संकल्पाने नव्हे तर प्रत्यक्ष शरीराने केल्यावरच मिळते. लांडग्याप्रमाणे मोहग्रस्त लोकांवर पराक्रम गाजवणाऱ्या आणि निश्चयी पुरुषांना भिणाऱ्या कलीला काय किंमत आहे? धर्महीन मनुष्यांना मात्र आपल्याकडे आकर्षून घेण्यासाठी हा नेहमी तत्पर असतो. ऋषींनो, आपण विचारलेले भगवंताच्या कथांनी युक्त असे राजा परीक्षिताचे पवित्र चरित्र मी आपणास सांगितले. वर्णन करण्यासाठी मोठमोठी कृत्ये करणाऱ्या भगवान श्रीकृष्णाचे गुण आणि लीला यांचा संबंध असणाऱ्या जितक्या कथा आहेत, त्या सर्वांचे कल्याण इच्छिणाऱ्या पुरुषांनी श्रवण केले पाहिजे. ऋषी म्हणाले, सूत महोदय, आपणास दीर्घायुष्य लाभो, कारण जन्ममृत्यूच्या प्रवाहात पडलेल्या आम्हा लोकांना आपण भगवान श्रीकृष्णाच्या अमृतमय उज्ज्वल कीर्तीचे श्रवण घडविता. अनेक यज्ञाच्या धुरामुळे आमचे शरीर धूसर झाले आहे. असे असूनही या कर्माचा काही भरवसा नाही. अशावेळी आपण भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमलांचे मधुमधुर अमृत आम्हाला पाजत आहात. भगवत्प्रेमी भक्ताच्या क्षणभर झालेल्या सत्संगाची स्वर्ग किंवा मोक्षाशीसुद्धा तुलना केली जाऊ शकत नाही. मग तुच्छ सांसारिक उपभोगाची काय कथा? महापुरुषांचे एकमेव जीवनसर्वस्व असलेल्या श्रीकृष्णाच्या कथांनी कोणता रसिक तृप्त होईल? सर्व प्राकृत गुणांच्या पलीकडे असलेल्या त्या भगवंताच्या गुणसमुच्चयाचा ब्रह्मा, शंकर इत्यादी योगेश्वरांनाही अंत लागत नाही. हे विद्वन्, आपण भगवंतांनाच अढळ स्थान मानीत आहात. म्हणून आपण सत्पुरुषांचा एकमात्र आश्रय केलेल्या भगवंताचा उद्धार आणि विशुद्ध चरित्राचे आमच्यासारख्या श्रद्धाळू श्रोत्यांसाठी विस्तारपूर्वक वर्णन करावे. भगवंतावर परमप्रेम असणाऱ्या बुद्धिमान परीक्षिताने श्रीशुकदेवांनी केलेल्या ज्या ज्ञानाच्या उपदेशाने मोक्षस्वरूप भगवंताच्या चरणकमलांची प्राप्ती करून घेतली, आपण ते ज्ञान आणि परीक्षिताचे परमपवित्र उपाख्यान याचे वर्णन करा. त्यामध्ये कोणतीच गोष्ट गुप्त राहिलेली नसेल आणि भगवत्प्रेमाच्या अद्भुत योगनिष्ठेचे निरूपण केलेले असेल. शिवाय ज्यात भगवान श्रीकृष्णाच्या लीलांचेच वर्णन केलेले असेल, असे प्रसंग भगवंताच्या प्रिय भक्तांना ऐकण्यास फारच आनंद वाटतो. सूत म्हणाले, अहो, विलोम जातीमध्ये उच्च वर्णातील माता व कनिष्ठ कुळातील पिता यापासून जन्म होऊनही महात्मा पुरुषांची सेवा केल्यामुळे आज आमचा जन्म सफल झाला. कारण केवळ महापुरुषांशी संवाद केल्यानेही कनिष्ठ कुळात जन्म घेतल्याची मनोव्यथा तत्काल नाहीशी होते. भगवंत हेच ज्यांचा एकमात्र आश्रय आहे, अशा सत्पुरुषांबद्दल तर काय बोलावे? भगवंताची शक्ती अनंत आहे. ते स्वतः अनंत आहेत आणि त्यांच्या अंगी वसणाऱ्या अनंत गुणांमुळेच त्यांना अनंत असे म्हटले जाते. भगवंताच्या गुणांची बरोबरीही जर कोणी करू शकत नाही, तर त्यांच्यापेक्षाही अधिक गुणवान अन्य कोण असू शकेल? त्यांच्या गुणांची विशेषता समजविण्यासाठी एवढे सांगणेच पुरेसे आहे की जिच्या प्राप्तीसाठी प्रार्थना करणाऱ्या ब्रह्मादी देवांना सोडून भगवंतांनी इच्छा न करताही लक्ष्मी भगवंताच्या चरणकमलरजाचे सेवन करीत आहे.
ब्रह्मदेवांनी भगवंताचे चरण धुण्यासाठी जे पाणी समर्पित केले होते तेच त्यांच्या पायाच्या नखातून निघून गंगेच्या रूपाने वाहू लागले. हे महादेवासहित सर्व जगाला पवित्र करीत आहे. अशा स्थितीत या त्रिभुवनात श्रीकृष्णाच्या व्यतिरिक्त भगवान शब्दाला दुसरा कोण प्राप्त होऊ शकतो? त्याच्या प्रेमाची प्राप्ती करून घेऊन धैर्यवान पुरुष निःसंकोचपणे शरीर, घर इत्यादींची आसक्ती सोडून देतो आणि अंती ज्या अवस्थेत कोणालाही कष्ट न देणे आणि सर्व दृष्टीने शांतीचा अनुभव घेणे हाच धर्म असणाऱ्या परमहंस आश्रमाचा, संन्यासाचा स्वीकार करतो. सूर्यासमान तेजस्वी असणाऱ्या महात्म्यांनी आपण मला जे काही विचारले ते मी आपणास माझ्या कुवतीनुसार सांगत आहे. जसे पक्षी आपल्याला शक्तीनुसार आकाशात उडतात, तसेच विद्वान लोकसुद्धा आपापल्या बुद्धीनुसार श्रीकृष्णाच्या लीलांचे वर्णन करतात. एके दिवशी राजा परीक्षित धनुष्य घेऊन शिकारीसाठी वनात गेला होता. पशूच्या मागे धावता धावता तो थकून गेला आणि त्यात अतिशय तहान आणि भूक लागली. जवळपास कोठे जलाशय दिसला नाही. तेव्हा तो जवळच्याच एका ऋषीच्या आश्रमात गेला. तेथे त्याने पाहिले की एक ऋषी डोळे बंद करून एका आसनावर शांत चित्ताने बसले आहेत. इंद्रिये, प्राण, मन आणि बुद्धी यांचा निरोध केल्याने ते बाह्य जगापासून निवृत्त झाले होते. जागृती, स्वप्न, सुषुप्ती ह्या तिन्ही अवस्थांच्या पलीकडील अशा निर्विकार ब्रह्मरूप तुरीय अवस्थेत स्थिर झाले होते. विस्कटलेल्या जटांनी आणि कृष्ण मृगाजिनाने त्यांचे शरीर जवळजवळ झाकले गेले होते. तहानलेले जसा घसा कोरडा पडला असल्याने राजा परीक्षिताने तशाच अवस्थेतही त्यांच्याकडे पाणी मागितले. जेथे राजाला बसण्यासाठी दर्भासन मिळाले नाही, भूमीवर बसा असेही कोणी म्हणले नाही, तेथे अर्ध आणि आदरयुक्त मधुर वाणी कोठून मिळणार? तेव्हा आपला अपमान झाला असे वाटून राजाला राग आला. शौनका राजा भूक आणि तहानेने व्याकुळ झाला होता, म्हणून लगेच त्याच्या मनात त्या ब्राह्मणाविषयी ईर्ष्या आणि क्रोध उत्पन्न झाला. असा प्रसंग त्याच्या जीवनात पहिल्यांदाच आला होता. तेथून परत जातेवेळी क्रोधविवश होऊन त्याने धनुष्याच्या टोकाने एक मेलेला साप उचलून ऋषीच्या गळ्यात अडकावून तो राजधानीकडे निघून गेला. परीक्षिताच्या मनात असे आले की यांनी डोळे मिटले आहेत, त्याअर्थी खरोखर इंद्रिये आवरून घेतली आहेत काय?
का राजाशी आपल्या काय कर्तव्य आहे असे मानून खोटेखोटेच सामर्थ्याचे सोंग घेतले आहे. त्या शमीक मुनीचा पुत्र मोठा तेजस्वी होता. तो इतर ऋषिकुमारांसह बाजूलाच खेळत होता. त्याने जेव्हा ऐकले की राजाने आपल्या पित्याशी असभ्य वर्तन केले आहे, तेव्हा तो म्हणाला, उष्टे अन्न खाणाऱ्या कावळ्याप्रमाणे पुष्ट झालेल्या लोकपालाचा केवढा हा अन्याय! दरवाजावर पहारा देणाऱ्या कुत्र्याप्रमाणे ब्राह्मणांचे दास असूनही आपल्या धन्याचाच हे तिरस्कार करतात. ब्राह्मणांनी क्षत्रियांना आपले द्वारपाल बनविले आहे. त्यांनी दरवाजावर उभे राहून संरक्षण केले पाहिजे. घरात घुसून भांड्यातील अन्न खाण्याचा त्यांना अधिकार नाही. अधर्माने वागणाऱ्यांना शासन करणारे भगवान श्रीकृष्ण परमधामाला गेल्यामुळे मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्यांना आज मी शासन करतो. माझे तपोबल पहाच. आपल्या सवंगड्यांना अशा प्रकारे सांगून क्रोधाने लालभडक डोळे झालेल्या त्या ऋषिकुमाराने कौशिकी नदीच्या पाण्याचे आचमन करून आपल्या वाणीरूपी वज्राचा प्रयोग केला. कुलाला कलंक झालेल्या या परीक्षिताने माझ्या पित्याचा अपमान करून आपल्या मर्यादेचे उल्लंघन केले आहे. सबब माझ्या शापाने याला आजपासून सातव्या दिवशी तक्षक सर्प दंश करेल. यानंतर तो बालक आपल्या आश्रमात आला आणि आपल्या पित्याच्या गळ्यातील साप पाहून त्याला अतिशय दुःख झाले व तो घाय मोकलून रडू लागला. विप्रवर शौनिका शमीक मुनींनी आपल्या पुत्राचे रडणे ऐकून हळूहळू आपले डोळे उघडले आणि पाहिले तर आपल्या गळ्यात एक मेलेला साप आहे. सापाला फेकून देऊन त्यांनी आपल्या मुलाला विचारले, पुत्रा, तू का रडत आहेस? कोणी तुझा अपमान केला काय? असे विचारल्यानंतर मुलाने सर्व हकीकत सांगितली. राजाला दिलेल्या शापाची कहाणी ऐकून ब्रह्मर्षी शमीकांनी मुलाचे कौतुक केले नाही, कारण त्यांच्या दृष्टीने परीक्षिताला शाप देणे योग्य नव्हते. ते म्हणाले, अरे मूर्खा, तू मोठे पाप केलेस. त्यांच्या लहानशा चुकीसाठी तू त्यांना एवढे मोठे शासन केलेस, याचा मला खेद होत आहे. तुझी बुद्धी अजून अपरिपक्व आहे. भगवत्स्वरूप राजाला तू सामान्य माणूस समजणे योग्य नव्हे. कारण राजाच्या असह्य तेजामुळे प्रजा सुरक्षित आणि निर्भय होऊन आपले कल्याण करून घेते. ज्यावेळी राजाचे रूप धारण कर्णाने भगवंत पृथ्वीवर दिसणार नाही. त्यावेळी चोरांची संख्या वाढेल आणि असुरक्षित बोकड्याप्रमाणे एका क्षणात लोकांचा नाश होईल. राजाच नाहीसा झाल्यावर धनादिकांची चोरी करणारे चोर जे पाप करतील, त्यांच्याशी आपला काही संबंध नसूनही ते आपल्यालाच लागू होतील. कारण राजा नसेल तर चोर डाकूंची संख्या वाढते. ते आपापसात मारपीट, शिव्या शाप देणे इत्यादी करतात. इतकेच नव्हे तर पशु, स्त्रिया आणि धनसंपत्ती यांची लूट करतात. ज्यावेळी लोकांचा वैदिक वर्णाश्रमाचारयुक्त आर्यधर्म लुप्त होतो, संपत्तीचा लोभ आणि कामवासनेच्या आहारी जाऊन लोक कुत्री आणि माकडाप्रमाणे वर्णसंकर करतात. सम्राट परीक्षित तर मोठे यशस्वी आणि धर्मधुरंधर आहेत. त्यांनी पुष्कळसे अश्वमेध यज्ञ केलेले आहेत आणि ते भगवंताचे प्रिय भक्त आहेत. ते राजर्षी तहान भुकेने व्याकुळ होऊन आपल्या आश्रमात आले होते. त्यांना आपण शाप देणे कधीही योग्य नाही. या अज्ञान बालकाने आपला निष्पाप सेवक असलेल्या राजाचा अपराध केला आहे. सर्वात्मा भगवान याला क्षमा करोत. भगवंताच्या भक्तांमध्येही बदला घेण्याची शक्ती असते. परंतु ते दुसऱ्यांनी केलेला अपमान, फसवणूक, शिव्या शाप देणे, अनिक्षेप करणे आणि मारहाण करणे यासारख्या गोष्टींचा कधी बदला येत घेत नाहीत. महामुनी शमीकांना पुत्राने केलेल्या अपराधाचा मोठा पश्चात्ताप झाला. राजा परीक्षिताने त्यांचा जो अपमान केला होता त्याच्याकडे त्यांनी लक्षच दिले नाही. महात्म्यांचा स्वभावच असा असतो. जगातील दुसरे लोक जेव्हा त्यांना सुख दुःखरूपी द्वंद्वात पाडतात तेव्हा ते सहसा आनंदित किंवा व्यथित होत नाहीत. कारण आत्म्याचे स्वरूप तर गुणांच्या पलीकडे आहे. ते त्यांना मिळत असते. अध्याय अठरावा समाप्त. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.